तर ठाण्यामध्येही सकाळपासून मुसळधार पाऊस बरसतोय. मुंब्र्यामध्ये दुकानांमध्ये पाणी शिरलं. ठाणे, मुंबई आणि रायगड जिल्ह्याला आज पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. अशा ठाण्यामध्ये देखील रात्रीपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. मुंब्र्यामध्ये पाणी शिरलेलं आहे, दुकानांमध्ये सुद्धा पाणी शिरलं.
जिल्ह्याला आज हवामान विभागाने रेड अलर्ट जारी केलेला आहे आणि सकाळपासूनच धुवाधार पाऊस जो आहे तो ठाणे जिल्ह्यामध्ये बरसत आहे. अद्यापर्यंत महानगरपालिकेच्या वतीने एकशे चाळीस मीटर पेक्षा जास्त पाऊस आहे तो नोंद करण्यात आला. सध्या मी ठाण्यातील मुंब्रा या विभागामध्ये आहे. आपण जर माझ्या मागे पाहिलं तर हा तो परिसर आहे. या परिसरामध्ये संपूर्ण ज्वेलरी शॉप जी आहे ती मोठ्या प्रमाणात आहे आणि आपण जर पाहिलं तर सकाळपासून ज्या पद्धतीने पाऊस पडत आहे त्याच्यामुळे कुठेतरी या सर्व जे ज्वेलरीचे दुकान आहे त्याच्यामध्ये पाणी जे आहे तो गेला होता आणि या सर्व लोकांना जे आहे ते पाणी या दुकानातून काढलेलं आहे. आपण जर पाहिलं तर आता ही लोक जी आहे ती पाणी काढताना आपल्याला दिसून आहे. लोक जे आहे आपल्या या जे काही सहायता आहे त्या सहाय्याने जे आहे संपूर्ण पाणी काढताना आपण पाहिलं तर बाजूला गटर आहे. या गटर मोठ्या डीप नसल्यामुळे या सर्व जी पाणी आहे ती या दुकानामध्ये नेहमीप्रमाणे जाते आणि अक्षरशः दुकानामध्ये लागणारी जी सर्व सामग्री आहे ती मोठ्या प्रमाणात नुकसान होते आणि संपूर्ण जे दुकानदार आहेत ते स्वतः त्याला साफ करताना दिसून आहे. काही दुकानदार आहे आपण त्यांच्याशी देखील बोलणार आहोत. दादा, काय सांगाल, गेले कित्येक वर्षापासून मुंब्राकरांना हा त्रास जो तो सहन करावा लागतो, पाणी देखील मोठ्या प्रमाणात दुकानामध्ये साचतात.
ये पिछले तीन सालों से बहुत ज्यादा तकलीफ हो रही है। कभी इतना पहले पानी नहीं आता था। ये कारण है क्या, ये जो दो मोड़ पानी के थे, जिस रास्ते सामने पानी जाता था वो रास्ता बंद किया गया है, उस वजह से पानी की समस्या बहुत ज्यादा हो रही है। बाकी पहले इतना पानी कभी नहीं आता था। ये पानी अभी पिछले दो तीन सालों से ज्यादा और क्लीन भी करते हैं पर डीप क्लीन नहीं करे के कारण से ये पानी इतना आता है कि हमारे दुकान के अंदर पानी इतना इतना पानी आता है। हम लोग इससे बहुत परेशान है इस चीज से। सफाई करने के बाद भी मतलब पानी आ रहा है, मतलब अंदर अच्छे से अगर डीप क्लीन करा जाए तो ये पानी आने का कोई जरिया ही नहीं है।
लेकिन सही से नाले के अगर इसकी डीप बढ़ाई जाए, अगर इसकी गहराई को बढ़ाया जाए तो कहीं ना कहीं पानी दुकान में ना आए।
अगर ये डीप क्लीनिंग करेंगे तो पानी आने का कोई चांस नहीं है। अगर ये डीप क्लीन हो जाए पानी आने का कोई चांस नहीं है। और प्रशासन से यही मांग है कि नाले को डीप क्लीन किया जाए तो पानी हमको भी, हम उससे तकलीफ से हम दूर हो जाए। पानी से सफाई करके हमारी तबीयत खराब हो जाती है।
अंकल, आप क्या कहना चाहोगे, कभी ये पानी भरा था और किस तरीके से दिक्कत होती है?
बस ये ये मैं यहाँ तीस साल से काम कर रहा हूँ। यहाँ पे तीस साल इकतीस साल हो गए, दुकान दुकान में तैंतीस साल हो गया, मगर कभी इतना पानी नहीं भरता था। पानी आता तो चला जाता था, मगर ये पांच साल से इतना पानी भर रहा है। हर दस मिनट पानी भरता है तो अंदर पानी जाता है, उल्टी मारता है। आज सुबह से हम लोग सफाई करके पानी भर रहा है, सब सुबह सफाई कर रहे हैं, अभी गया है, अभी दस मिनट बारिश होगी तो पानी भर जाएगा ये।
तो हर बार दिक्कत सामना करनी पड़ती है पानी की वजह से।
हाँ हर हाँ हर बार हर
कभी ऐसा हुआ कि ज्वेलरी का नुकसान हो गया बड़े पैमाने पर ऐसा?
हाँ, जो प्लाई जो फरसा जाती प्लाई विलाई जो है ना, फर्नीचर खराब होता था और कुछ नहीं। ज्वेलरी इतना नुकसान नहीं होता, क्योंकि गिरता नहीं, संभाल ले बारिश।
हम रात में नहीं हो तो बारिश,
क्या कहना चाहोगे?
हम रात में या नहीं होते हैं तो हमारी ज्वेलरी का भी टेंशन होता है। तो दिन में है तो हम इसको ऊपर उठा के रख देते हैं, ये रात में नहीं होते तो फिर पानी भरता है तो हम कैसा उठाए।
इसका कोई उपाय नहीं है.
तर आपण पाहिलं तर स्वतः एक, अ, जे वयोवृद्ध आहेत ते स्वतः या ठिकाणी पाणी काढताना आपल्याला दिसत आहे. कारण आपण पाहिलं तर पाणी निघायला त्यांचा जागा नाही, कारण हा नाला जो आहे तो अगदी या ज्वेलरी शॉपला लागूनच आहे. त्यामुळे लोकांना जे आहे ते येथले लोकांना जे नेहमी त्रास सहन करावा लागतो. हा संपूर्ण परिसर मी तुम्हाला ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा या विभागातील कशा पद्धतीने जे गाणी, गा-, गा-, दुकानामध्ये पाणी शिरलेलं आहे ते कुठेतरी काढताना आपल्याला दिसून येत आहे. कारण ज्या पद्धतीने पाऊस जे आहे तो, अ, सातत्याने ठाणे जिल्ह्यामध्ये पडत आहे आणि त्याच्यामुळे या संपूर्ण जे दुकानदार आहेत त्यांना मोठा त्रास जो तो सहन करावा लागतो. त्यामुळे महानगरपालिकेच्या वतीने कशा पद्धतीने ही जी, अ, गटरची सफाई आहे ती जर चांगल्या पद्धतीने केली गेली तर या जे दुकानदार आहेत त्यांच्या दुकानामध्ये पाणी शिरणार नाही. आणि अनेक वर्षापासून त्यांची मागणी देखील आहे की या दुकानाला या जे the-, gutter आहे त्याला मोठ्या प्रमाणात तुम्ही जर साफ केला तर कुठलाही त्रास जो आहे दुकानामध्ये पाणी जे आहे ते शिरणार नाही. त्यामुळे महानगरपालिका कधीपर्यंत या नाल्याला कधीपर्यंत पूर्णतः साफ करणार आहे आणि ज्या दुकानामध्ये दुकानदाराची नेहमीप्रमाणे जी तक्रार आहे त्याला कधीपर्यंत समजून घेणार आहे तेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट इस्लामुद्दीन खानचा रिजवान शेख, NDTV Marathi, Thane.